नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. उपमुख्यमंत्री साहेब, त्या तांदूळ माफिया विरोधात कारवाई करणार काय? गडचिरोली जिल्ह्याच्या वडसा देसाईगंज येथून अन्न पुरवठा विभागाच्या आशीर्वादाने सुरू असलेल्या तांदूळ घोटाळ्याची चर्चा विधानसभेत होताच धाबे दणाणले असून आता या प्रकरणातील मुख्य तांदूळ माफिया विरोधात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कारवाईचे संकेत दिले आहेत. दरम्यान काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी विधानसभेच्या चालू अधिवेशनात लक्षवेधी लावल्यानंतर सदर प्रकरणी खळबळ माजली आहे. आमदार नाना पटोले यांनी गडचिरोली जिल्ह्याच्या वडसा देसाईगंज येथील Mayashree rice industry, Mayashree food industry तसेच मायाश्री ॲग्रो इंडस्ट्री या तिन्ही राईस मिलचे नावानिशी विधानसभा अधिवेशनात लक्षवेधी विचारून कशा पद्धतीने तांदूळ घोटाळा करण्यात येतो, कोणते अधिकारी यात सामील आहेत यावर सविस्तर चर्चा करून कोणती कारवाई करणार असा प्रश्न केला होता. राज्याचे माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनीही वडसा येथील तांदूळ घोटाळ्याची सविस्तर माहिती सभागृहासमोर ठेवून कारवाईची मागणी केली होती. यावर उत्तर देताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लवकरच कडक कारवाई करू असे सभागृहाला आश्वासित केले होते. विधानसभेत प्रश्न विचारल्यानंतर विधान परिषदेमध्ये लक्षवेधी लावण्यासाठी नेत्यांच्या एजंटकडून पैशाची मागणी केल्या जात असल्याचा आरोप विधान परिषद सदस्य डॉक्टर प्रणय फुके यांनी केला होता. वास्तविक तक्रारीत नमूद तिन्ही राईस मिलचे सर्वेसर्वा हे भाजपचे व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष असून त्यांनी अधिकाऱ्यांना पाठीशी धरून गडचिरोली जिल्ह्यात मोठा तांदूळ घोटाळा सुरू केला असल्याचा आरोप आहे. यात गडचिरोली जिल्ह्यातील अन्न पुरवठा विभागाच्या जवळपास सर्वच अधिकाऱ्यांचा समावेश असल्याचाही ठपका आहे. आकाश अग्रवाल यांचे मोबाईलचा CDR तपासले तर मोठा तांदूळ घोटाळा उघडकीस येईल. यावर अन्न पुरवठा मंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार कारवाई करून तांदूळ घोटाळ्याचे माफियासह अधिकाऱ्यावर कारवाई करणार की तांदूळ माफिया हा भाजपचा पदाधिकारी असल्याने फाईल बंद केली जाईल याकडे लक्ष लागले आहे. दरम्यान आज सोमवारपासून अधिवेशनाचा तिसरा आठवडा सुरू झाला असून या आठवड्याभरात गडचिरोलीचा तांदूळ घोटाळा व वडसा येथील त्या तांदूळ माफियावर कारवाई झालीच पाहिजे अशी अपेक्षा जनतेकडून व्यक्त केल्या जात आहे.
दादांकडून आमच्या त्याच अपेक्षा होत्या. दादा, जसं माननीय सुधीर भाऊंनी जे पद्धतीने जे भूमिका मांडली, हा जो तांदूळ असतो हा निकृष्ट दर्जाचा असतो. त्याचं कारण असं, निकृष्ट दर्जाचा का होतो, आपण जो धान त्यांना भरडायला देतो त्याला CMR म्हणतात आपण आपल्या भाषेमध्ये. आणि हा जो तांदूळ आहे हा आपल्या दिलेल्या धानातून तयार होत नाही, हा यांच्या परस्पर उसना मिल वगैरे असतात त्याच्यामध्ये होतात. यांचे जे मिल आहेत, जसं हे भाग्यश्री फूड इंडस्ट्रीज आहे देसाईगंज वडस्याची, त्यांच्या अजून 2-3 राईस मिल आहेत. हे लोक काय करतात की जे इलेक्ट्रिक बिल जे दाखवतात ते इलेक्ट्रिक बिल त्या उसना राईस मिल असते त्याच्यातले दाखवतात, आपल्या या रॉ जो राईस होतो त्याच्यामध्ये दाखवत नाही.
कारण तो तांदूळ आपल्याला चालत नाही, आपण उसना तांदूळ घेत नाही. हे आणतात आंध्रमधून, त्याला रिसायकलिंग करू करू त्याच्यातलं सगळं काढून तो तांदूळ असा भुकटी होतो, निकृष्ट दर्जाचा असतो, त्याला कुठलंही त्याच्यामध्ये विटॅमिन्स नसतात आणि त्याला सगळे संपवलं असतं. तुमचे जे तिथले अधिकारी आहेत त्या फूड अँड सप्लाय विभागाचे, त्या अधिकारी याच्यामध्ये मिळालेले आहेत आणि त्याचे धागे सगळे मंत्रालयापर्यंत आहे आणि मंत्र्यांच्या नावाने पैसे घेतात. लाट असतो त्याचा लाट, असंच ना सुधीर भाऊ? नाही नाही, त्यांचं ते तिकडे खाली जे पैसे गोळा करतात ते पैसे गोळा करतात ते मंत्र्याच्या नावाने पैसे गोळा करतात, वर द्यावं लागतात, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी सांगण्यात येते. आणि मंत्रालयातले तुमचे काही अधिकारी याच्यामध्ये त्याच्या संगनमताने हे सगळं चालतं. आपण ही योजना शेतकऱ्यांसाठी लावलेली आहे. PDS योजना जी आपली आहे ती आपल्या राज्यातलं धान्य आपण आपल्याच राज्यातल्या लोकांना देऊन कंट्रोलच्या दुकानातून आपल्या राज्याच्या तिजोरीला कुठेही ठेस त्या ठिकाणी हानी पोहोचणार नाही याची काळजी आपण घ्यायसाठी ही PDS योजना आपण राज्यात सुरू केली. पण आज आपण पाहतोय की दरवर्षी या योजनेच्या माध्यमातून आपल्या राज्याच्या तिजोरीला लुटलं जाते आणि त्याच्यामध्ये एक ग्रुप तयार झालेला आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून हे केलं जाते. माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की Bhagyashree rice industries, Mayashree food industries आणि मायाश्री ॲग्रो इंडस्ट्रीज देसाईगंज वडसा हे तीनही राईस मिल एकाच परिवारातील असून पुरवठा विभागातील अधिकारी, आदिवासी विभागातील अधिकारी तसेच मार्केटिंग फेडरेशनमधील अधिकारी सोबत संगनमत करून शासनासोबत सातत्यानं धोकेबाजी करतात आहे, शासनाची तिजोरी लुटण्याचं काम करतात आहे. एक बोरकर नावाचा अधिकारी आहे दादा तिकडे, तो गेले 35 वर्ष तिकडेच आहे, बदली होत नाही. एक आगाऊ नावाचा होता, त्याला आता अलीकडे तुम्ही तिकडे परभणीत आणलेला आहे. त्यांचा एवढी मोठी यंत्रणा त्या ठिकाणी आहे की त्या जिल्ह्यात आलेल्या, कारण की सगळं राईस हा जो तांदळाचा घोटाळा जो आहे तो गडचिरोलीतच आहे आणि तिथून मग तो गोंदियात येतो, तिथूनच तो भंडाऱ्यात येतो, तो तिथून चंद्रपूरमध्ये जातो. आणि म्हणून याचे सगळे सूत्रधार, हे जे मी तुम्हाला 3 राईस मिल सांगितलेले आहेत, या 3 राईस मिलचा मालकच याच्यातला प्रमुख आरोपी आहे, गुन्हेगार आहे. आपण त्याला कारवाई करणार का? आणि हा सगळं रॅकेट जो आहे, जे गरिबांना आपण तांदूळ देतो ते निकृष्ट दर्जाचं प्राप्त होते, ते रॅकेट सगळं आपण थांबवणार का? एवढंच या ठिकाणी माझा प्रश्न आहे.
महोदय, सन्माननीय नाना पटोले साहेबांनी, त्याच्या आधी सुधीर मुनगंटीवार साहेबांनी खूप गंभीर अशा प्रकारचे प्रश्न ह्या अन्न नागरी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये, विशेषतः गडचिरोली परिसरामध्ये जे काही काम चालतं ते जिल्ह्यातील धान भरडण्याच्या संदर्भात, त्याबद्दल मी स्वतः त्याबद्दलची बैठक घेऊन आता जी काही नावं दिली, जे काही मिल दिलेले आहेत, तिथले अधिकारी कोण, किती वर्ष काय, ते सगळं मी एक 8 एक दिवसामध्ये सगळं मागून घेतो. आणि जे अधिकारी तिथं निगरगट्ट झालेत, अक्षरशः त्यांना मस्ती आलेली आहे, त्यांची मस्ती देखील उतरवतो आणि यांचा सगळ्यांचा बंदोबस्त करतो. तुम्हाला काही दिवसातच बघायला मिळेल. मी 8 दिवसात केल्यानंतर नाना हा बोलवतो ना, त्या संदर्भ त्या मीटिंग घेत असताना त्यांच्या काही सन्माननीय सदस्य नानासाहेबांनाही बोलवतो, सन्माननीय सदस्य मुनगंटीवार साहेबांनाही बोलवतो, माझ्या विभागाचे पण सचिव आणि हे बाकीच्या सगळ्यांना घेऊन बसतो. आणि याच्याबद्दल जेवढी त्याच्यामध्ये पारदर्शकता आणता येईल, त्याच्यामध्ये कुणालाही अध्यक्ष महोदय मी सोडणार नाही. ते कुठल्या पक्षाचा असो, गटाचा असो, तटाचा असो, मला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. मी त्याच्यावर कारवाई करीन आणि एक असा मेसेज देईल की मंत्र्यांनी मनात आणलं तर त्याच्यामध्ये दुरुस्ती होऊ शकते आणि ती दुरुस्ती करून दुरुस्त करण्याचा मी निश्चितपणे प्रयत्न करेल, हा शब्द मी सभागृहात देतो.
आमदार.